नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गणेश भक्त बल्लाळ यांची आज आपण सुंदर कथा पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. सिंधू नावाच्या एका देशात पल्ली या नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात कल्याण नावाचा एक वाणी राहत होता. तो वाणी लक्ष्मी नारायणाचा उपासक अन भक्त होता. तो रोज लक्ष्मी मातेची उपासना करायचा, श्री सुक्ता सुक्ताचे पाठ करायचा अन जनता जनार्दनाची लहान मोठी अडीअडचण भागवून त्यांना मदत करायचा. त्या कल्याण वाण्यास सुशील अशी इंदुमती नावाची पत्नी होती. त्या सश्रद्ध ईश्वरभक्त सुशील अशा दंपतीस एक सद्गुणी मुलगा होता. त्याचे नाव होते बल्लाळ. या बल्लाळ बाळास लहानपणापासून श्री गणेशाच्या भक्तीची मोठी आवड होती. ओम गण गणपते नमः हा मंत्र त्याच्या नेहमी ओठावरच असायचा. या बल्लाळाचा मित्रांसोबत खेळ सुद्धा देवदेव असायचा. एकदा असे झाले की बल्लाळ आपल्या काही मित्रांना सोबत घेऊन नदी किनारी खेळायला गेला. तिथे भटकत असताना त्याचे लक्ष एका खास दगडाकडे गेले. त्या दगडाच्या आकारात बल्लाळास श्री गणेशांचे दर्शन घडले. त्याने तो दगड उचलला, मोठ्या श्रद्धेने कपाळी लावला अन जय गजानन श्री गजानन असे भजन करीत तो मुलांच्या मदतीने तिथेच एका जागी गणेशाचे दगडांचेच मंदिर उभारू लागला. त्याचे मित्र पण त्या देवदेव खेळात इतके रमून गेले की मुलांना संध्याकाळ व्हायची वेळ आली तरी घरी जायची शुद्ध राहिली नाही. बल्लाळबरोबर खेळायला गेलेली आपली मुले परत आली नाही म्हणून त्यांचे पालक बल्लाळाच्या घरी गेले. त्यांनी त्या कल्याण वाण्या वाण्याकडे मुलांबद्दल तक्रार केली. तुझ्या मुलांनी आमच्या मुलांना बिघडवले आहे म्हणून त्यांच्यावर तोंडसुख घेतले. त्या त्याला बोलवले, बोल लावले, त्याच्याविरुद्ध गावकीकडे तक्रार करू असं दम दिला. या सर्व प्रकाराने रोजरोजच्या अशा या तक्रारी ऐकून मुलावर रागावलेल्या कल्याण वाण्याने हातात एक वेताची काठी घेतली आणि आज बल्लाळला चांगलीच अद्दल घडवायची असे ठरवून तो त्याला शोधायला नदी किनाऱ्याकडे गेला. त्याला फार शोधावे लागले नाही, कारण त्याला नदीच्या काठावर हा बाल मेला गणेश मंदिर उभारून तिथे भजन करताना दिसला. बल्लाळ त्या दगडातील गणेश दर्शनाने इतका भारावून गेला होता की त्याला अवतीभोवतीचे कसलेच भान नव्हते की त्याला कोण काय बोलतंय याकडेही त्याचे लक्ष नव्हते. दगडगोट्यांच्या उभारलेल्या या दगडाच्याच देवाची मनोभावे पूजा भजन करण्यात बल्लाळ फार पार रंगून गेला होता. बल्लाळ थांब, कुठे आहेस तू? इथे आहेस का? आता चांगला समाचार घेतो तुझा, असे म्हणत कल्याण वाणी तिथे आला. त्याचा तो रागावलेला अवतार पाहून, ती हातातली काठी पाहून इतर मुले लगेच तिथून पळून गेली. कल्याण वाण्याने रागारागाने ते मंदिर मोडून टाकले. त्यातील तो गणेश सदृश दगड दूर फिर फिरकावून दिला आणि तो बल्लाळास नाही नाही ते बोलत आपल्या हातातील काठीचे वार त्याच्या अंगावर करू लागला.
त्याने बल्लाळास इतके मार मार मारले की त्याच्या अंगावर काळे निळे वळ उठले, जखमा झाल्या, रक्त येऊ लागले. पण इकडे बल्लाळाच्या तोंडातील गणेशाचे नाम काही कमी झाले नव्हते किंवा त्याचे मिटलेले डोळे काही उघडत नव्हते. त्यातच संतापलेल्या पित्याने त्यास रागाने त्या तशा अवस्थेत जवळच्याच एका झाडास बांधून घातले आणि बघू तुला आज तुझा कोणता देव सोडवतो असे म्हणत कल्याणवाणी रागारागाने गावात निघून गेला. मागे राहिला तो मार खाल्लेला बल्लाळ, तोही झाडेला झाडाला बांधलेला. मोडलेले मंदिर अन दूर भिरकावलेला तो त्याचा गणपती दगड. शारीरिक वेदनांनी जेव्हा हळूहळू बल्लाळ भानावर आला, त्याने ते उद्ध्वस्त झालेले मंदिर व तो दूर भिरकावलेला गणपती स्वरूप दगड पाहिला तेव्हा त्याला फार वाईट वाटले. आपल्याला शिक्षा करणाऱ्याच नाही तर आपली पूजा मोडणाऱ्या दे अन देव दूर भिरकावण्याबद्दल त्याला मोठा राग आला आणि ज्याने माझे हे गणेश गणेश मंदिर मोडले, माझा गणेश दूर टाकला, तो पापी दुराचारी माणूस आंधळा होईल, बहिरा, मुका अन कुबडा होईल, त्याच्या अंगात शते पडतील, दुर्गंधी येईल असा शाप दिला. थोड्या वेळाने भानावर येत पुनश्च त्याने आपल्या उपास्य देवतेची मानसपूजा चालू केली. तो हात जोडून प्रार्थना करीत श्री गणेशास विनवू लागला की हे देवाधिदेवा श्री गणेशा, माझ्यावर कृपा करा. मला तुझ्या दर्शनाचा लाभ घडू दे. तू माझ्या भोळ्या भाबड्या भक्तीचा स्वीकार कर. माझ्यावर प्रसन्न हो, प्रसन्न हो. आणि तेवढ्यात बल्लाळाच्या समोर एक दिव्य असा प्रकाश पडला. त्या प्रकाशातून एका ब्राह्मणाचे रूप घेऊन श्री गणेश त्याच्या समोर प्रगट झाले. त्या विप्र रूपात पुढे येऊन आपला वरद हस्त उंचावून गणेश म्हणाला, बाळ बल्लाळ, मी तुझ्या शुद्ध निर्मळ बालभक्तीवर प्रसन्न झालो आहे. इतक्या लहान वयातही तुझी निष्ठा भक्ती कौतुकास्पद आहे. तुझे वचन कधीच खोटे होणार नाही. तुझा शाप हा ज्याने तुझी पूजा मोडली त्यास नक्कीच भोगावा लागेल. हे बल्लाळा, तुला माझ्याकडून अन्य काही वर हवा असेल तर अवश्य मागून घे. मी तुझ्यावर संतुष्ट झालो आहो. तेव्हा कृतकृत्य झालेला बल्लाळ श्री गणेशास म्हणाला, हे देवा, तुझे दिव्य मंगल स्वरूप नित्य माझ्या नजरेसमोर राहू दे. तुझे नाव माझ्या मुखी सदैव येऊ दे. हे देवा, माझी तुला विनंती आहे की जिथे मी तुझे हे मंदिर उभारले आहे, तुझी पूजा केली आहे अन ज्या माझ्या भो भोळ्या पूजा भक्तीचा स्वीकार करून तू इथे प्रगट झालास, तिथेच तू कायम निवास कर आणि या गावाचा भक्तांचा उद्धार कर. तेव्हा बल्लाळाच्या मनातील श्रद्धा, भक्ती अन लोककल्याणाचा उदात्त हेतू पाहता श्री गणेशाने त्याला असे अभिवचन दिले की बाळ बल्लाळ, तुझ्या भक्तीपोटी मी इथेच निवास करीन. तू मला इथे आमंत्रण केलेस म्हणून माझ्या आधी लोक तुझ्या नावाचा उल्लेख करतील. हे गाव आणि या गावातला गणपती हा भविष्यात श्री बल्लाळेश्वर किंवा बल्लाळ विनायक या नावाने प्रसिद्ध पावेल. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.